शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक जुगाड केलेला आहे ट्रॅक्टरसाठी. भरपूर जणांनी सांगितलं होतं, कमेंट केली होती काय आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी सहा कॅरेट आलेले आहे आणि हे सहा कॅरेट आपण टोमॅटोची वाहतो, म्हणजे भाजीपाल्याचं जे काही भाजीपाला माल निघतो तो पूर्णपणे या ठिकाणी व्हायला जातो. या ठिकाणी आजच्या रोजीला आपले जे काही टोमॅटो भरायचं काम चालू आहे मित्रांनो, साधारणपणे तुम्हाला. आणि आपण शेतामधून अशा प्रमाणामध्ये कॅरेट जे काही भरून आणतो या ठिकाणी माल नेसायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपण ब्रॅकेटवर सहा कॅरेट आणलेले आहे. जे काही याच्यावर आपण सहा दोन्ही पूर्णपणे बारा, अठरा, चोवीस कॅरेट असे बसू शकतो. तर अशा पद्धतीने आजच्या रोजीला टोमॅटोचं कॅरेट आणलेलं आहे. जे काही तुम्ही हे ब्रॅकेट बघताय हे पूर्णपणे हायड्रॉलिकवर केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, हे पूर्णपणे एक चौकोनी ब्रॅकेट बनवलेलं आहे आपण हायड्रोलिक पट्टीवर. तर अशा पद्धतीने पूर्णपणे आपण अँगलचं एक चौरस बार बनवलेलं आहे या ठिकाणी. आणि इथं सहा कॅरेट बसत्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही आपले कॅरेट राहते मित्रांनो, असे चार कॅरेट आपल्याला या साईडला बसते आणि पाठीमागं असे दोन कॅरेट आडवे बसते. याच्यावर कॅपॅसिटी याची हायड्रोलिकवर होईल. तुमचा ट्रॅक्टर कोणता आहे मित्रांनो, आपला पस्तीस एच पीचा आहे, तर चोवीस कॅरेट आणण्याची याच्यावर कॅपॅसिटी आहे. म्हणजे तुम्ही जास्त पण कॅरेट रचू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगतो याचं पुढचं मॅनेजमेंट पूर्णपणे आपण जे काही ट्रॅक्टरला फन, नागर, रोटावेटर जोडतो त्या पद्धतीनेच पूर्ण पुढचं ब्रॅकेट आपण बनवलेलं आहे. अशा पद्धतीने हा ट्रॅक्टर आपण एक जुगाड बनवलेला आहे मित्रांनो कॅरेट वाहण्यासाठी. आणि या जुगाडाने शेती कामाचे पूर्णपणे काम होऊ शकता. तसं काही तुम्हाला याचं व्हायचं असेल, कोप व्हायचं असेल किंवा तुम्ही साधारणपणे का कांद्याच्या गोण्या पण याच्यावर आणू शकता.